पिढ्यानपिढ्याचा दुष्काळी असणारा आटपाडी तालुका टेंभू योजनेचे पाणी आल्यामुळे कायमचा दुष्काळी ही ओळख पुसून टाकण्याच्या उंबरठ्यावर आहे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आटपाडी तालुक्यात राजकीय घडामोडींनी वेग घेतला आहे. पहिल्या टप्प्यातील आटपाडी नगरपंचायतीची निवडणूक ही त्यानंतर लगेचच होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रंगीत तालीम असून तालुक्याची राजकीय दिशा ठरवणारी आहे. या निवडणुकीत राजकीय संदर्भ कसे असू शकतात, त्या याच्या शक्यता आणि सद्य परिस्थिती याचा आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी पत्रकार किशोर पुजारी आणि आपण पाहत आहात Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आटपाडी तालुक्याचा राजकीय इतिहास पाहिला तर आपण त्याचे तीन टप्पे पाडू शकतो. पहिल्या टप्प्यात देशमुख घराण्याची बराच काळ असलेली एक हाती सत्ता, तर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद सदस्य म्हणून तानाजी पाटील यांचा झालेला राजकीय उदय आणि तिसऱ्या टप्प्यात गोपीचंद पडळकर यांचा राजकारणातील झंझावात हे आटपाडीच्या राजकीय प्रवासातील महत्त्वाचे टप्पे म्हणता येतील. आमदार गोपीचंद पडळकर भाजपमधून तर संचालक तानाजी पाटील हे शिवसेना शिंदे गटातून सक्रिय आहेत. या दोन्ही नेत्यांच्या राजकीय प्रवेशानंतर त्यांचे पक्ष कोणतेही असो, मात्र त्यानंतर तालुक्यात झालेल्या प्रत्येक राजकीय घडामोडीवर या दोन्ही नेत्यांचा कमी अधिक प्रभाव हा राहिलाच आहे आणि आज ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तीच परिस्थिती आहे. राज्यामध्ये गुन्हा गोविंदाने सत्तेत सहभागी असणारे पक्ष आहेत, मात्र याच पक्षांच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्यातून विस्तारी जात नाही असे चित्र आहे. तर दुसरीकडे राज्यात व देशात प्रमुख विरोधक असणारा काँग्रेस पक्ष इथे शिवसेना शिंदे गटाच्या गळ्यात गळा घालून काम करत असताना दिसून येतो. तालुक्याच्या राजकारणातील सद्यस्थितीतील प्रमुख घडामोडी जर पाहिल्या तर आमदार गोपीचंद पडळकर व सांगली बँकेचे संचालक तानाजी पाटील हे राजकीय विरोधक असले तरी सत्ताधारी पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते असल्याने तालुक्याच्या विकास कामासाठी निधी आणण्यात हे दोन्ही नेते पुढे आहेत. परिणामी तालुक्यातील छोट्या मोठ्या विकास कामाचा वेग नेहमीपेक्षा चांगला असल्याची सर्वसामान्यांची भावना आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांची वाटचाल भाजपच्या राज्यस्तरीय नेतृत्वाकडे सुरू आहे. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात ज्येष्ठ नेते काही पतंगराव कदम तत्कालीन परिस्थितीत राज्यभर काम करीत असताना त्यांचे ज्येष्ठ बंधू मोहनशेठ कदम मतदारसंघाच्या सतत संपर्कात असत. त्याच पद्धतीने आमदार पडळकरांचे ज्येष्ठ बंधू ब्रह्मानंद पडळकर हे विधानसभा क्षेत्रातील सर्व गावांच्या संपर्कात असतात. एकूण पाहता राज्य शासनाकडून तालुक्यास वेगवेगळ्या विकास कामासाठी मिळत असलेला निधी वाढला असून आमदार गोपीचंद पडळकर यांची भाजपच्या राज्यस्तरीय नेतृत्वाकडे वाटचाल सुरू आहे. या दोन बाबी तालुक्याच्या सध्याच्या राजकारणातील ठळक मुद्दे आहेत. मागच्या वेळी पडळकर बंधूंनी देशमुख बंधूंच्या सहाय्याने लढवलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत लक्षणीय यश मिळवले होते. मात्र राजकीय पुलाखालून बरेच पाणी वाहून गेल्याने राजकीय संदर्भ बदलले आहेत. आटपाडी नगरपंचायतीच्या स्थापनेनंतर पहिलीच निवडणूक जाहीर झाली आहे.
नगराध्यक्षपदाचे आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित आहे. सतरा प्रभागातून वीस हजाराहून अधिक मतदार पात्र असलेल्या नगरपंचायतीवर पहिल्यांदा सत्ता स्थापन करण्यासाठी मोठी राजकीय चढाओढ सुरू आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी पहिला नगराध्यक्ष भाजपचाच होणार असे सांगून नगरपंचायतीसाठी अपेक्षेपेक्षा जास्त निधी आणण्याची ग्वाही दिली आहे. तर संचालक तानाजी पाटील यांनी आम्हाला विरोध करण्यापेक्षा विरोधकांनी केलेली कामे जनतेसमोर मांडावीत असे सांगून जनतेच्या स्वप्नातील आटपाडी शहर घडवणार असल्याचे सांगितले. सांगली जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी आटपाडीच्या विकासासाठी एकत्र येऊ, अन्यथा सर्व पर्याय खुले असल्याचे सांगितले आहे. शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजप ही कडवी लढत होईल असे प्राथमिक चित्र आहे. भाजपमधील आमदार पडळकर गट व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख गट हे एकत्र येऊ शकतात. मात्र वरिष्ठांच्या आदेशाने एकत्र येणाऱ्या या गटामध्ये कार्यकर्त्यांचे मनोमिलन होणार का व त्याचे मतदानात रूपांतर होणार का, हाही प्रश्न आहे. दरम्यान भाजपामधून बाजूला जाऊन राष्ट्रवादी अजित पवार पक्षात गेलेले माजी आमदार राजेंद्र देशमुख यांची भूमिका काय असणार हेही महत्त्वाचे आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट व राष्ट्रीय समाज पक्ष आघाडी करून एकत्रित निवडणूक लढल्यास तिरंगी व कडवी लढतही होऊ शकते, याही शक्यता नाकारता येणार नाहीत. एकूण पाहता आटपाडी नगरपंचायतीच्या पहिल्या निवडणुकीत आपल्याच पक्षाची सत्ता स्थापन व्हावी म्हणून सर्व पक्ष व नेते प्रयत्नशील आहेत. नगरपंचायत निवडणुकीनंतर लगेच जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. आटपाडी नगरपंचायत ही त्यानंतर होणाऱ्या निवडणुकीची रंगीत तालीम असून तालुक्याची राजकीय दिशा ठरवणार आहे. शहरातील जनता सर्वांगीण शहर विकासासाठी कोणत्या पक्षावर अथवा नेतृत्वावर विश्वास टाकणार आहे हे लवकरच समजेल. आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीत एकंदरीत काय घडू शकते, तुम्हाला काय वाटते, नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.